नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. समय संघर्ष न्यूज नेहमीच लोकांना उपयोगी पडेल अशा बातम्या, अशा माहितीविषयक घडामोडी अं, मी नेहमीच दाखवत असतो. तर आपण आणखीन या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमचे प्रत्येक व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचते. तर बातमी आहे सर्वसामान्यांना आपलीशी वाटावी, आधार वाटावा अशा एका सेवाभावी संस्थेची. तर ही अशी संस्था आहे शिवप्रताप सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था. तरी शिवप्रताप संस्था आणि कोरो इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने बावीस जून रोजी तेर, तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणी एक कार्यक्रम घेण्यात आला. तर तो कार्यक्रम होता grassroot leadership organisation development programme अंतर्गत हा कार्यक्रम घेण्यात आला आणि या कार्यक्रमामध्ये महिलांना आरोग्यविषयक माहिती देण्यात आली आणि जनवकालत, हे महिलांनी जे काय आरोग्यविषयक प्रश्न विचारले त्या प्रश्नाला सविस्तर उत्तर देऊन महिलांना मार्गदर्शन करण्यात आलं. तर या कार्यक्रमात मार्गदर्शन करण्यासाठी ढोकी येथील डॉक्टर रेखाताई कदम या उपस्थित होत्या. त्यांनी महिलाविषयक आरोग्यविषयक माहिती दिली, महिलांच्या प्रश्नाला उत्तर दिली आणि शासनाच्या ज्या काही योजना आहेत आरोग्यविषयक योजना, त्या योजनाविषयी माहिती दिली.
बी तपासतोय का? नाही तपासत, आपल्याला गरज नाही. बघा, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर वांग आहे. का बरं वांग आहे? की आपल्या शरीरातलं रक्ताचं प्रमाण कमी झालेलं आहे.
तसेच शासनाच्या वेगवेगळ्या योजनेमधून मोफत पाच लाखापर्यंत मोफत उपचार कसे केले जातात, त्यासाठी शासनाने कोणते दवाखाने निवडले आहेत, त्यासाठी काय कागदपत्र लागतात याविषयी सविस्तर असे मार्गदर्शन केले.
आपल्याला माहिती आहे आपल्या घरातलं ज्वारीचं पीठ संपले, आज दळण करावं लागतंय, करतो आपण. परंतु आपल्या शरीरातलं रक्ताचं प्रमाण कमी झालंय हे आपण कुणीही तपासत नाही, जात नाही. का रक्ताचं प्रमाण कमी होतं? कारण आपण रात्रीची भाकरी टाकून कुठं द्यावी चाळीस रुपये किलोची, म्हणून आपण
तर आशा कार्यकर्ते राणीताई शिराळ यांनीही महिलांना आरोग्यविषयक आणि आहारविषयक, जेवणामध्ये कोणता आहार आवश्यक आहे, आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आहारविषयक सविस्तर असं मार्गदर्शन केलं आणि महिलांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला सुद्धा त्यांनी सविस्तर असे उत्तर दिले.
आपल्याला मुलींना मासिक पाळी म्हणजे महिलांना मासिक पाळी येण्याचं कारण म्हणजे आपल्या पोटामध्ये आपलं शरीर, आपल्यात कसं असतंय, एक पुरुष आणि एक महिला असते, हं? फक्त दोनच जाती आहेत, ह्याच्यापेक्षा तिसरी जात आहे का? नाही. ह्याच्यामध्ये आहे की आपल्याला अं, आपल्या ज्या महिला आहेत त्यांना अं, मासिक पाळी म्हणजे आपल्या पोटामध्ये पिशवी असते आणि जे पुरुष आहेत त्यांना पिशवी नसते.
तर या आरोग्यविषयक कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तेर ग्रामपंचायतचे उपसरपंच श्रीमंत फंड हे उपस्थित होते.
हाच फरक आहे, नाही तर बाकी सगळं असते. सगळ्या गोष्टी सेम आहेत, हात, पाय, चेहरा सगळं काही सेम असते.
तर प्रमुख पाहुणे म्हणून आरोग्य सेविका दैवशाला बोरे या उपस्थित होत्या.
तर ह्याच्यामध्ये आपल्याला आहे मासिक पाळी येण्याचं कारण म्हणजे आपल्याला ती तिला प्रजनन संस्था असते आणि तिने एका बाळाला जन्म देऊ शकते, म्हणून त्या अं, महिलेला अं, गर्भाशयाची पिशवी असते.
तसेच कोरो इंडिया मराठवाडा समन्वयक लक्ष्मीताई वाघमारे याही प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होते. यावेळी गावातील सामाजिक कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने महिलाही उपस्थित होत्या. त्यावेळी प्रमुख पाहुण्यांनी ही सामाजिक संस्था करीत असलेल्या कामाचं कौतुक करून त्यांना पुढील कामासाठी शुभेच्छा दिल्या आणि या कार्यक्रमामुळं या गरजू महिला आहेत त्यांना शासनाच्या वेगवेगळ्या योजना मिळण्यासाठी निश्चित लाभ होईल असे मत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी गावातील पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि बहुसंख्येनं महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संस्थेच्या फेलो राणी वाघमोडे यांनी केले. तर संस्थेचे सचिव सुधाकर मामा बुकन यांनी सर्व उपस्थितांचे आणि प्रमुख पाहुण्यांचे आभार मानले.
बी तपासतोय का? नाही तपासत, आपल्याला गरज नाही. बघा, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर वांग आहे.
का बरं वांग आहे? की आपल्या शरीरातलं रक्ताचं प्रमाण कमी झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे आपल्या घरातलं ज्वारीचं पीठ संपले व आज दळण करावं लागतंय, करतो आपण, परंतु आपल्या शरीरातलं रक्ताचं प्रमाण कमी झालंय हे आपण कुणीही तपासत नाही, जात नाही. का रक्ताचं प्रमाण कमी होतं? कारण आपण रात्रीची भाकरी टाकून कुठं द्यावी, चाळीस रुपये किलोची आहे म्हणून आपण खातो आणि सगळ्यांना ताजं वाढतो. किंवा आपण हिरव्या पाले, मेथीची पेंडी आपल्या शेपूची पेंडी एकच आणली जाते किंवा दोन आणल्या जातात, मग ती सुकी भाजी थोडी होते आणि आपण घरच्या सगळ्यांना वाढतो आणि आपण मात्र उरली तर कढई पुसून खातो. हे सगळ्यांची, माझी तुमची सगळ्यांची कहाणी आहे. आणि आपण दररोज शेप कधी खात नाही, कधी तर पाहुण्या रावळ्याने आणलं तर किंवा पाहुण्याला बघायला आपण शेप घेऊन जातोय, पण एक शेप घेऊन आपण स्वतःला कधी खात नाही. कधी तर लय आंबे पिकले तर आंबे खातो, पण दररोज जेवणामध्ये दूध तर आपण घेतच नाही, चहा पितो. दररोज जेवणामध्ये आपण दुधाचा समावेश केला पाहिजे, हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे, फळं खाल्ली पाहिजे आणि मोड आलेली कडधान्य खाल्ली पाहिजे, थोडीशी विश्रांती घेतली पाहिजे. आपण आपल्या शरीराची काळजी घेतली तर नक्कीच. आणि त्याबरोबर एक आयर्न फॉलिक ऍसिड गोळी आहे, ती गोळी घेतली पाहिजे. जरी गोळ्यांनी नाही वाढलं तर आमच्या दवाखान्यामध्ये आयर्न सुक्रोज नावाचं ते म्हणजे आयर्न सुक्रोज लावलं जातं की ते रक्तवाढीसाठी. आणि म्हणून आपण आपला रक्तगट तपासला पाहिजे आणि या पद्धतीने आपलं एच बी वाढतं. पुन्हा एक कॅन्सर, आता कॅन्सर कशाने होतो? प्रत्येक रोगाला म्हणजे हा होतो झाला ह्याच्यामध्ये म्हणजे एवढं हे नाही, परंतु कॅन्सर होतोय. आपण आपल्या स्तनांची काळजी घेत नाही, मग कुठे तर स्तनाला गाठ आलेली असते किंवा मग आपण तपासून बघत नाही किंवा आपण आडोशाला आंघोळ करायचं, झाकून चुपून राहायचं आणि चोरून ठेवायचं, ह्या गोष्टी करतो. पण आपण आरशामध्ये बघितलं पाहिजे, आपल्या स्तनाला पूर्ण हात लावून बघितलं पाहिजे, कुठं गाठ दिसते का, काय दिसते का. आपण तेवढं म्हणजे असं फ्रीली राहत नाहीत आणि मग गाठ एखादी आली तरी तसंच आपण पॅक ठेवतो आणि ती स्तनाला गाठ येते ती लवकर सांगत नाही आणि यामुळे व्यवस्थित काळजी न घेतल्यामुळे स्तनांचा पण कॅन्सर होऊ शकतो. असे जर असं कुणाला असेल तर आमच्या आशाताई आहेत, लेडीज आहेत, महिला आहेत, त्यांना तुम्ही बोलवू शकता आणि ती सांगू शकता. आणि सरकारी दवाखान्यामध्ये ही तपासणी फुकट आहे. समजा ही तर छोटा दवाखाना आहे, ह्याच्यापेक्षा मोठा ढोकीला आहे आणि त्याच्यापेक्षा मोठा उस्मानाबादला आहे, तर त्या मार्गाने जाऊन तुम्ही त्याचं काळजी घेऊ शकता.